मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. सातपूरच्या अशोकनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्था श्रमिक नगरचे संचालक तथा गुरुशिष्य जयंती समितीचे माजी अध्यक्ष कैलासवासी श्रीराम विक्रम मंडळ तथा मंडलिक यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभा आयोजित करण्यात आली. श्रमिक नगर येथील संत सावतामाळी व विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे या शोकसभेचे आयोजन करण्यात आले. या शोकसभेचे आयोजन श्री महारुद्र हनुमान नागरी सहकारी पतसंस्था श्रमिक नगर, श्री संत सावतामाळी मंडळ, श्री महारुद्र हनुमान ट्रस्ट, हृदयेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, जायचा मारुती मंदिर ट्रस्ट, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद सातपूर विभाग, खानदेश मराठा मंडळ सातपूर विभाग, महात्मा फुले बहुउद्देशीय मंडळ, क्रांतीसूर्य फाउंडेशन, श्री संत शिरोमणी सावतामाळी सेवाभावी बहुउद्देशीय संस्था चुंचाळे आणि समस्त अशोकनगर श्रमिकनगर परिसरातील नागरिक या सर्वांनी मिळून या शोकसभेचे आयोजन केले. श्रीराम मंडळ या अत्यंत सेवाभावी आणि मृदू स्वभावाचे परोपकारी असे सामाजिक कार्यकर्ते होते, असे गौरवोद्गार यावेळी श्रद्धांजलीपर भाषणामध्ये अनेक वक्त्यांनी व्यक्त केले.
विक्रम बाबा यांना विनंती करतो की आपण श्रीराम मंडळ यांना श्रद्धांजली अर्पण करायची आहे. योगेश भाऊ कमत यांना विनंती करतो की आपण पुढे यायचं.
करतो. आणि पुनश्च श्री मंडळ साहेब आमचे खंदे समर्थ की ज्यांच्यामुळे आम्ही समता परिषद असेल, गुरुशिष्य जयंती असेल किंवा संत सावतामाळी मंडळ असेल, हे पोरकं झालेलं आहे. हे पोरकेपणाची जाणीव परमेश्वर भरून काढो व आम्हाला हिंमत देव आणि मंडळ परिवारावर खास करून ताई असतील, कृष्णा असेल, जागू असेल, यांनाही वडिलांचं छत्रछाया जे हरपलं आहे ते पेलवण्याची परमेश्वर शक्ती देव, असे मी संत शिरोमणी सावता महाराज व विठ्ठल रुक्माई यांच्यासमोर नतमस्तक होऊन भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम शांती.
जोडीला दिष्ट लागली, त्याच्यातून विठ्ठल चालले गेले. रुक्मिणी आहे. तुम्ही जेवढे इथं आहे आज काही जमलेले जे काही सामाजिक कार्यकर्ते मंडळी आहे, जेवढ्यांनी आज काहीतरी खूप काहीतरी शब्द बोलण्यासारखे होते, त्यांना ज्यांनी ज्यांनी जेवढे जेवढे बोलले त्यांना त्यांना मी हे करते की आज आमची रुक्मिणी जी आहे ना ती वाऱ्यावर गेलेली आहे. फक्त त्या रुक्मिणीसाठी आम्हाला तुम्हाला दोन शब्द पदर पसरायची गरज आलेली आहे. फक्त तिच्याकडं सगळं जे काही समाज कार्य करता, जे काही चांगल्या मोठ्या मोठ्या पदावर आहे, एवढंच मला बोलायचं. आमचा भाऊ आम्हाला भेटणार नाही आता, ही पदर पसरायची वेळ आलेली आहे, याला तुम्ही सहकार्य करा, एवढंच मला बोलायचं.
पण हे त्यांचं माझं नातं अगदी हृदयाशी म्हटलं ना, जावई आणि सासूचं. सासू म्हटल्यावर तिच्या अंतकरणाला त्रास हा कुठेतरी कोपऱ्याला हृदयात एवढा, ज्या दिवसापासून कळालं की त्यांची तब्येत असं असं कळालं, पहिल्याच वेळेस मला रवी भाऊने फोन केला तर मामा असं असं त्यांच्या याच्यात निघालं. त्यावेळेस मी एवढी ढसाढसा रडली, म्हटलं नाही तुम्ही परत त्यांची सोनोग्राफी करा. आणि त्या परत सोनोग्राफीमध्ये तेच निघालं. त्यावेळेस आम्ही खूप दोघांनी मोठा दगड ठेवला. आबा असतील दोघं जण, अगदी म्हणजे सगळे आपला जो हा परिवार होता त्यांच्या बरोबर अगदी पहिल्या दिवसापासून तर त्यांचं ऑपरेशन होत तोपर्यंत ते तिथे बॉम्बेला थांबले. मला तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण माझ्या आतून बोललं जात नाहीये, कारण की माझं आणि माझ्या जावयाचं एवढं हृदयाशी नातं 98 सालापासून आम्ही बरोबर होतो. अगदी म्हणजे एवढ्या जिद्दीने ना, ज्यावेळेस ते नाशिकमध्ये आले अगदी अंगाच्या कपड्यांवर, पण ते दोघं मामा भाचे एवढे जिद्दीचे होते आणि त्यांच्या पाठीमागे उभी राहणारी मामी होती.
पण एक मित्र म्हणून श्रीराम भाऊनी मैत्री जोपासली. आपण जर साथ दिली ना तर माझ्या मित्राच्या डोळ्यात कधी वरती अश्रू येणार नाही. एवढी गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा की त्याच्या कुटुंबाच्या डोळ्यात कधी ते गेल्यानंतर पाणी येता कामा नये. त्या कुटुंबासाठी आपण काही ना काही चांगलं करण्याचा प्रयत्न करू.
राजकारण, समाजकारण आणि धर्मकारण या तिन्ही गोष्टी जर आपण त्यांच्याकडे बघितल्या तर अतिशय एक चांगलं व्यक्तिमत्व आपल्यातून आज हरपलं आहे. माझ्या परिवाराच्या वतीनं, आमच्या बुद्धेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि जे आपण म्हणतात का त्यांचं कुठेतरी आपण नाव दिलं पाहिजे, आता नगरसेवकांच्या कार्य माध्यमातून आपण तो ठरावाचा प्रयत्न नक्कीच करू.
मंडळी, सर्व मित्र परिवार, सर्व भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आपल्यात नाही आहेत. मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो प्रथमतः. मी एक छोटीशी गोष्ट सांगतो. माझे वडील मधुकर चौधरी मायकोला होते, बॉशला होते. एक दिवशी असेच ते माझ्या क्लिनिकला आले होते, बसले होते, मंडळ साहेब आले. आमचे वडील थोडे आता वय झाल्यामुळे ते मंडळ साहेबांशी बऱ्याच वेळा गप्पा मारत होते. नंतर माळीदादांचा विषय निघाला. 1970-75 साली माळीदादा आणि माझे वडील मधुकर चौधरी हे बरोबर राहत होते, त्यांची ती जुनी दोस्ती. तर मग विषयानंतर त्यांनी सांगितलं मंडळ साहेबांना की आमचा अतुल सामाजिक राजकीय समज कमी, त्याला सांभाळून घ्या आणि इथं काय असेल त्याला सांभाळत जा, तुम्हीच इथं आहात, मी श्रीकोत राहतो. तेव्हापासून मंडळ साहेब नेहमी माझ्याकडे यायचे, माझ्याशी बोलायचे, चांगले बोलायचे. मला असं जाणवत होतं की जेव्हा आमच्या दादांनी त्यांना सांगितलं की अतुलला समज कमी आहे, राजकीय सामाजिक, तर थोडं सांभाळून घ्या, तेव्हापासून ते नेहमी येत होते, माझ्याशी बोलत होते, जात होते. मला ते जाणवत होतं की दादांच्या शब्दाला मान देऊन ते येत होते माझ्याकडे, माझ्या पाठीशी उभे होते. आज दुर्दैव माझं की ते माझ्या पाठीमागे नाही आहेत, पण मी आजही माझ्याकडनं त्या परिवाराच्या मागे, ते जसे माझ्या मागे उभे होते तसं मी परिवाराच्या मागे कायम उभा राहील.
सहकार असो, धार्मिक असो, खूप ठिकाणी त्यांनी दादाच्या खांद्याला खांदा लावून काम केलं. मागच्याच वर्षी आमचे संस्थापक चेअरमन दादांचं निधन झालं, ती एक पोकळी निर्माण झाली होती. त्यात रामाभाऊ आजारी पडले. हा धक्काच आमच्यासाठी खूप मोठा होता आणि परवाच्या दिवशी रामाभाऊसुद्धा आम्हाला सोडून गेले. आत्तापर्यंत आपण जे आव्हान केलं, वक्त्यांनी काहींनी बोलून दाखवलं, काहींच्या मनात आहे. मला असं वाटतं याचं एक व्यवस्थित प्लॅनिंग व्हायला पाहिजे आणि खूप जाहिरात न होता तो रक्कम त्या कुटुंबापर्यंत पोहोचली पाहिजे.
श्रीरामभाऊंच्या जाण्यानं फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे आणि आज आमचं दुर्दैव आहे की आम्हाला या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करावं लागत आहे.
ते राधाकृष्ण नगरला आपल्या शेजारी राहत होते. ज्या टायमाला मी त्या राधाकृष्ण नगरला राहायला गेलो त्या टायमाला त्या श्रीदर्शन अपार्टमेंट असे या श्रीरामभाऊ मंडळांना मी माझ्या कदम परिवाराकडनं जाईचा मारुती मित्र मंडळ, खानदेश मराठा मंडळ व गुरु शिष्य जयंती जन्मोत्सव श्रमिक नगरच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
आणि निश्चितपणे कुटुंब चालवण्यासाठी जो काही रहाटगाडा चालविण्यासाठी दोन चाकी लागतात त्याच्यातलं एक चाक नाहीये, एका चाकावर कुटुंब चालत नाही. मी प्रत्येकाला कळकळीची विनंती करतो, शहरात जे काही करायचं इथे मोहन माळी सर आणि मी आहे, समोर खलाने सर आहे. आपण शहरात जे जे करायचंय समाज बांधवांकडनं महारुद्र पतसंस्थेचा QR code जरी मिळाला आम्हाला, तो QR कोडच्या माध्यमातून त्यांच्या जी काही पुंजी येईल ती भविष्यात त्या दोघा मुलांसाठीच उपयोगी येईल. कारण श्रीरामाने प्रत्येकासाठी जे जे केलेलं आहे, मग इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीचं काहीही काम असेल, गावातल्या कुठल्याही पक्षाच्या नेत्याकडे जाऊन ते करून आवाहन करतो. त्या श्रीरामाला मी भावपूर्ण श्रद्धांजली माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि भुजबळ परिवाराच्या वतीने अर्पण करतो आणि थांबतो.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोरोनाची परिस्थिती. मगाशी माळी सरांनी सांगितलं, माळी सर गुलाब माळी यांनी स्वतः आम्ही रिटर्न आलेलो माणसं आहोत. आपल्या भाषेमध्ये स्वर्गाला पायरीला पाय हात लावून परत आलेले माणसं आहोत. परिस्थिती गंभीर होती. गुलाब माळी आणि परत येऊ की नाही अशी इतक्यापर्यंत सिरियस होतो. 15-15 दिवस दवाखान्यात होतो. पण आम्हाला कोरोना झालेला आहे हे माहीत असून सुद्धा त्यांना पार ते व्हीलचेअरला हात लावेपर्यंत डॉक्टरांशी बोलताना मेडिसिन इंजेक्शनची व्यवस्था करण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत स्वतःची पर्वा केली नाही. शेवटी शेवटी त्याला पण ती परिस्थिती वेळ आलीच होती, परंतु त्याची बॉडी स्ट्रॉंग असल्या कारणाने काही औषधं घेऊन तो घरच्या घरीच बरा झाला आणि सगळ्यांसाठी धावत होता. कुठं कोणाला बेड पाहिजे, कोणाला काय पाहिजे. पहिल्या लाटमध्ये तर आमची परिस्थिती अशी होती की आम्ही जगणारच नाही आणि त्याची धावपळ ही देवाला मान्य झाली आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आज तुमच्यासमोर बोलत आहोत. त्याला कारण कुठल्या कुठेतरी अंशी त्याची मदत कारणीभूत आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला ती मदत करायची.
एक वारकरी संप्रदायाचे पाईक म्हणून त्यांचा माझा घनिष्ठ संबंध आला.
या मंदिराच्या जडणघडणीमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. मुलाचं मरण हे वद्य एकादशीला झालं. सर्वसामान्य जीवाचं येणं हे त्यांच्या हातात नसतं, परंतु कुठल्या तिथीला जाणं हे तुमच्या पुण्यकर्मावर अवलंबून असतं.
6 तारखेला आम्ही गुरु जयंतीचं आमंत्रण देण्यासाठी भुजबळ साहेबांकडे गेलो होतो आणि त्या दिवशी माझ्याच फोनवर भुजबळ साहेबांना फोन, श्रीराम मंडळाला फोन लावून दिला आणि भुजबळ साहेबांचं एक शेवटचं बोलणं करून दिलं. आज खरोखर असं वाटलं नव्हतं का ते एक शेवटचं बोलणं असेल, परंतु काल परवा गेल्यानंतर वाटलं खरोखर भुजबळ साहेबांना हे शेवटचं बोलणं झाल्यानंतर श्रीराम मंडळाला बरं वाटलं असेल का आज आपण ज्या नेत्यासाठी खऱ्या अर्थाने संघर्ष उभा केला, खऱ्या अर्थाने त्या नेत्याला आपण दैवत मानलं, दैवताचं आपलं बोलणं झालं. मी
अशा या अत्यंत असं कर्तबगार मनुष्य, खरं तर मंडळ भाऊ जर काही 100 वर्ष जगले त्यांना समाजभूषण पुरस्कार मिळाला असता. त्यांच्या निधनानं माझी तर बोलायची इच्छाच नव्हती, परंतु मी माझ्या सातपूरच्या वतीनं, काउंटीच्या वतीनं, माझ्या राधाकृष्ण इंग्लिश मिडियमच्या वतीनं मी माझ्या कुटुंबाच्या त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
श्री विठ्ठल रुक्मिणी श्री संत सावतामाळी महाराज मंदिराचा एक प्राण होता, या परिसरातल्या गोरगरिबांचा एक आधार होता आणि माझा एक चांगला सखा मित्र होता. या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली आहे.
श्रीराम भाऊंनी अतिशय छोट्या अशा त्यांना मिळालेल्या आयुष्यामध्ये साधारण 46-47 वर्षामध्ये अतिशय महान कार्य या ठिकाणी करून गेलेले. एका खेड्यातून आलेले व्यक्ती आणि इकडे आल्यानंतर एवढ्या कमी वर्षात कुठलाही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नसताना, स्वतःच्या घरचा असं काही मोठा काही बॅकग्राऊंड नसताना अतिशय महान सामाजिक कार्य नाव त्यांनी मिळवलं. उभं करता येईल. अनेक लोकांनी इथे ती मदत जाहीर केली सुद्धा, अनेक लोक नंतर करतील. माझं जाहीर आव्हान असेल की ती ज्याला ज्याला शक्य होईल ते त्यांनी करावं. आणि आपल्या सर्वांचा हा प्रयत्न असेल की त्या कुटुंबाला कायमची जी एक उदरनिर्वाहासाठी सोय, त्यासाठी कोणाला काय करता येईल ते एक म्हणजे आत्ता नाही तर नंतर काहीतरी तुम्ही जरी सांगितलं तरी चालेल, परंतु ते कुटुंब कायमचं त्या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी एक सोय कशी करता येईल ह्या पद्धतीने आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे.
श्रीराम भाऊंना म्हणजे ते आमच्यात नाहीत. समता परिषद नाशिक शहर तसेच समता परिषदेतर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि थांबतो.
मायदानाच्या खांद्याला खांदा लावून काम करणार म्हणजे श्रीराम भाऊ. आणि अशा माणसाचं नाव आहे ना जागृत, म्हणजे कायम आपल्या पुढच्या पिढीला करावं म्हणून एखाद्या चौकाला म्हणा, एखाद्या ओपन पेसचं नाव द्यायचं. ही श्रद्धांजली म्हणजे माझ्या खरी श्रद्धांजली होईल असं मला वाटतं.
मद द्यावे पसाय दाने, जे खळाची व्यंकटी साठो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाओ, जो देवांचे तो लावो प्राणिदात, वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेटतो तया होता, चला कल्पतरुचे आर.
श्रीराम मंडळ यांच्या पवित्र स्मृतीस राजकीय, सामाजिक, धार्मिक, सहकार, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.